नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील जिल्ह्याची संबोधने, ओळख आणि भारत शेजारील देश व त्यांची राजधानी याविषयी माहिती अभ्यासणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. महाराष्ट्र जिल्ह्याची संबोधने ओळख. 1. आर्थिक राजधानी, जिल्हा मुंबई. 2. सांस्कृतिक राजधानी, जिल्हा पुणे. 3. ऐतिहासिक राजधानी, जिल्हा कोल्हापूर. 4. आध्यात्मिक राजधानी, जिल्हा पंढरपूर. 5. महाराष्ट्रातील शैक्षणिक राजधानी, जिल्हा पुणे. 6. महाराष्ट्रातील पर्यटन राजधानी औरंगाबाद. 7. महाराष्ट्रातील विद्येचे माहेरघर, जिल्हा पुणे. 8. महाराष्ट्रातील तलावांचा जिल्हा गोंदिया. 9. लेण्यांचा जिल्हा औरंगाबाद. 10. सर्वाधिक वने गडचिरोली. 11. महाराष्ट्रातील सर्वाधिक रेल्वे जाळे, जिल्हा सोलापूर. 12. महाराष्ट्रातील आदिवासींचा जिल्हा नंदुरबार. भारत शेजारील देश व त्यांची राजधानी. 1. पाकिस्तान. पाकिस्तानची राजधानी आहे इस्लामाबाद. 2. अफगाणिस्तान, त्याची राजधानी आहे काबूल. 3. चीन. चीनची राजधानी आहे बीजिंग. भारत शेजारील चौथा देश आहे नेपाळ, त्याची राजधानी आहे काठमांडू. 5. भूतान, राजधानी थिम्पू. 6. बांगलादेश, राजधानी ढाका. 7. म्यानमार, म्यानमारची राजधानी आहे यांगोन. 8. श्रीलंका, श्रीलंकाची राजधानी आहे कोलंबो. 9. मालदीव, राजधानी आहे माले.